नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवते गाजर आणि मिरचीचं लोणचं खमंग असं तोंडी लावण्यासाठी. जेव्हा आपल्याला भाजीला काय नसतं तेव्हा असं तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवं असतं. तर गाजर धुवायला घेतलेले. सगळ्यात अगोदर लेकच बसलेली आहे इकडे गाजर धुवायला. तर सगळ्यात अगोदर तिनं स्वतः धुवून खायला बसलेली आहे. इकडे बघू शकताय, नळ सुरू केला आणि मी सगळ्यात अगोदर गाजर धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. इकडे बघा, मस्त अशी लाल लाल आहेत. तुम्हाला आवडतं का गाजराचं लोणचं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता सीझनसुद्धा संपत आलेला आहे गाजराचं. इकडं जास्त तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. गाजरं धुवून स्वच्छ सुकवलेले आहेत आणि त्यांना असं पुसून घ्यायचं स्वच्छ आपण, कारण रेत वगैरे असते. तसे सगळी गाजरं मी स्वच्छ पुसून घेते. इकडे बघा, मस्त कलरसुद्धा खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर लेक आपले कापायला बसलेले आहे. इकडे बघा, तिला मी लाकडी चाकू दिलेला, तो नको होता. तर मी अशी सगळी गाजरं कापून घेते. सगळ्यात अगोदर काय करायचं, गाजरावरचं साल काढायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये रेती असते. कलर खूपच छान दिसतो, लोणचंसुद्धा खूप छान टेस्टी होते. तर अशी सगळी मी कापून घेते. तुम्हाला जसं लहान मोठी साईज आहे पाहिजे असे त्याचप्रमाणे तुम्ही कटिंगसुद्धा करून घ्यायचा. मी अशी कटिंग करून घेतलेली आहे. तर आता उभे कट करून घेते. काहींना गोल आकार आवडतो तर गोलसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. मी उभे कटिंग करून घेतलेले आहे. तिकडे बघा, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, मीडियम साईजनं कापलेले आहे. तुम्ही अशाच प्रकारे कापून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला वगैरे व्यवस्थित मुरला जातो, तेल वगैरे. तर सगळ्यात अगोदर गाजर सगळे कापून मी सुकत ठेवलेले होते. मिरच्यासुद्धा अशा कापून मी सुकत ठेवलेल्या होत्या, कारण गाजरामध्ये पाण्याचा अंश थोडासा जास्त प्रमाणात असतो, त्याच्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं. तर मी 2-3 तास असं गाजर आणि मिरची सुकवायला ठेवलेली. आणि इकडे मी लसूणसुद्धा ठेचून सुकायला ठेवलेला आहे. सगळ्यात आता मसाला तयार करून घ्यायचा आहे. जिरं, सोप आणि मोहरी, तिखट, मीठ, हळद आणि हिंग. हिंग घातल्यामुळे खूप छान असा वास वगैरे येतो मस्त लोणच्याला. तर सगळ्यात अगोदर हे भाजून घ्यायचं आहे, बडीशेप, जिरं, मोहरी. आणि इकडे तेल घेतलेलं आहे, तिळाचं तेल घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे. तर सगळ्यात अगोदर सुकून झाल्यानंतर गाजर मिरची हे एकत्र केलेलं आहे. पाण्याचा बिलकुल अंश राहिलेला नाही. तुम्ही उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकता. मी किचनवरतीच 2-3 तास सुकत ठेवलेली होती पसरून. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे गाजर, मिरची आणि आपलं काय बोलतात ते लसूण. एकदा बघू शकता, कलर तर एकदम मस्त दिसायला लागलेला आहे.
उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव येण्यासाठी अशा प्रकारे ही लोणची वगैरे मी बनवत असते. ह्याच्या अगोदरसुद्धा मिरचीचं एक लोणचं बनवलेलं आहे. मिक्सरमधून मसाला बारीक करून घेतलेला आहे. तिखट, मीठ, हळद घातलेले आहे चवीप्रमाणे. मी तिखटसुद्धा वापरलेला आहे थोडंसं, कारण ही जास्त तिखटाची मिरची आहे. इकडे बघा मस्तपैकी. त्याच्यानंतर आपण घालायचं आहे तेल. आधी सगळ्यात अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला एक त्या गाजर मिरचीमध्ये मिक्स झाला पाहिजे, म्हणजे एकजीव झाला पाहिजे. एक 2-3 दिवसानंतर आपण या लोणच्याला खाऊ शकतो. इकडे बघा मसाला एकजीव सगळा झालेला आहे, गाजर मिरची लसूण याच्यामध्ये. त्याच्यानंतर एक कटोरी तेल घालायचं आहे आणि हे तेल मी गरम करून थंड करायला ठेवलेलं होतं. कुठलं पण जेव्हा लोणचं बनवतं त्या आपण गरम करून थंड व्हायला ठेवायचं. एक 10 मिनटं थंड झाल्यानंतरच लोणच्यामध्ये तेल वापरायचं आहे. त्याच्यामुळे खूप दिवस लोणचं टिकतं. त्याच्यानंतर अशा कुठल्याही काचेच्या भरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. तर मी रोजच्या वापरासाठी एक छोटीशी चिनी मातीची भरणी आहे, त्याच्यामध्ये लोणचं भरून ठेवलेलं होतं. मस्त झालेला आहे. मी टेस्ट करून बघितलेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. आणि तुम्हाला गाजराचं लोणचं आवडतं हे कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटू नवीन रेसिपीसोबत. बाय.